नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत एक किलो खव्यापासून मऊ लुसलुशीत असे गुलाबजामुन. सोड्याचा वापर न करता मऊसूद असे गुलाबजाम आपण बनवणार आहोत. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जामून बनवण्यासाठी मी एक किलो खवा घेतलेला आहे. खवा व्यवस्थित चुरून मळून घ्या. त्यामध्ये पाव वाटी मैदा घाला. मैद्याचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. यामध्ये मैदा तुम्ही वाढवू शकता. जर तुमचा खवा पातळ असेल तर एक वाटी हे प्रमाण तुम्ही घालू शकता. आता मैद्यासोबत हा खवा व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचा आहे. पहा, मी हा व्यवस्थित असा मळून घेतलेला आहे. आता मळून झाल्यानंतर याचे आपल्याला लिंबा एवढे छोटेसे गोळे घ्यायचे आहेत आणि या गोळ्याला लांबट आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही याचा आकार गोलही बनवू शकता, परंतु मी आज अशा लांबट आकाराचे गुलाबजामुन बनवणार आहे. पहा, या सर्व पिठाचे मी जामून बनवून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला तळायचे आहेत. तळण्यासाठी मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक एक करून गुलाबजामुन सोडून घ्यायचे आहेत. मी त्याच्यामध्ये आता हे जामून आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत. पहा, याला हलक्या हाताने आपल्याला सुरुवातीला पलटायचं आहे, जेणेकरून हे जामून कढईला चिकटणार नाहीत किंवा ते फुटणार नाहीत. तर या प्रकारे हलक्या हाताने सुरुवातीला आपल्याला त्याला पलटत राहायचं आहे. तेलामध्ये सतत त्याला हलवत राहायचं आहे. पहा, हळूहळू जामूनचा कलर आपल्याला चेंज होताना दिसेल आणि वरतून ते क्रिस्पी होताना दिसतील. या प्रकारे लक्षपूर्वक आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. गॅसची आच खूप मोठी ठेवायची नाहीये, नाहीतर जामून वरच्या बाजूनी करपतील आणि आतमध्ये ते तसेच कच्चे राहतील. त्यामुळं हे जामून खूप संयम ठेवून किंवा पेशन्स ठेवून आपल्याला तळून घ्यायचे आहेत. पहा, जामूनला किती सुंदर कलर आलेला आहे आणि आपले जामून खूप छान असे तळून तयार आहेत. आपले जामून जवळजवळ आता तळून होत आलेले आहेत. पहा, किती सुंदर कलर याला आलेला आहे. आता आपण हे जामून काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता किती छान कलर आलेला आहे. आता हे काढूयात. बघा, थोडंही तेल याच्यावरती शिल्लक राहिलेलं नाही आणि एकदम जाळीदार असे जामून आपले तयार झालेले आहेत. हे आता प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात.
आता दुसरी बॅच आपण तळण्यासाठी टाकून घेऊयात. ही बॅचही आपल्याला याच प्रकारे लो टू मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायची आहे. आपली दुसरी बॅचही तळून झालेली आहे, ही आपण काढून घेऊयात. या प्रकारे आपल्याला सर्व जामून वन बाय वन तळून घ्यायचे आहेत. पहा, हे प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. या प्रकारे आपले सर्व जामून तळून झालेले आहेत. यानंतर आपल्याला पाक तयार करायचा आहे. त्यासाठी मी एक किलो साखर घेतलेली आहे, ती एका भांड्याने मोजून घेतलेली आहे. आता ही एक किलो साखर मी पातेल्यामध्ये घातलेली आहे आणि ज्या भांड्याने आपण साखर मोजली होती त्या भांड्याने अर्ध भांड पाणी आपल्याला लागेल, ते आपण साखरेमध्ये घालून घेऊयात. पहा, साखरेमध्ये आपण ते अर्ध भांड पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही भांड मापासाठी घेऊ शकता. आता हा पाक आपल्याला सतत ढवळत राहायचा आहे, जेणेकरून साखर पातेल्याला खाली चिकटणार नाही. आपल्याला हा पाक एकदम घट्टही करायचा नाहीये, म्हणजे लाडवासारखाही बनवायचा नाहीये किंवा एक तारी किंवा दोन तारी पाक बनवायचा नाहीये. फक्त हा पाक थोडासा चिकट झाल्यानंतर आपल्याला हा काढून घ्यायचा आहे. पहा, आपला पाक जवळजवळ होत आलेला आहे. तुम्ही बोटाच्या साहाय्याने चेक करू शकता. तो पाक असा चांगला थिकसर चिकट लागला की आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. आपला पाक आता तयार आहे. मी गॅस बंद करून घेते. आता गॅस बंद झाल्यानंतर आपले थंड झालेले जे जामून आहेत ते आपल्याला पाकामध्ये घालून घ्यायचे आहेत. पहा, पाक गरम असेल तर जामून हे थंड हवेत. जर तुम्ही गरम पाकामध्ये गरम जामून घातले तर हे जामून विरघळतील, त्यामुळं थंड झालेले जामूनच गरम पाकामध्ये घालायचे आहेत. मी सर्व जामून घालून घेतलेले आहेत आणि चमच्याच्या साहाय्याने त्याला पाकामध्ये थोडंसं बुडवून घेते, त्याच्यावरती पाक स्प्रेड करते. तुम्ही पाहू शकता जामून पाकावरती तरंगतायत, म्हणजे आपले जामून परफेक्ट तयार झालेले आहेत. जर जामून परफेक्ट तयार नसतील तर ते पाकामध्ये बुडतील. पहा, तुम्ही पाहू शकता पाकामधून बुडबुडे तयार होत आहेत, म्हणजे आपले जामून जे आहेत त्याच्यामध्ये पाक पूर्णपणे मुरला जातोय. तुम्ही पाहू शकता चहू बाजूनी याला बुडबुडे येत आहेत. या प्रकारे तयार आहेत आपले जामून, ज्याच्यावरती थोडीशी इलायची पावडर आणि बदामाचे काप घालून सर्व करा गुलाबजाम.